नमस्कार मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र चालू करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बातमी अपडेट आलेली आहे आणि शासनाने लवकरच एक नवीन जी आर प्रसिद्ध केलेला आहे. हा जी आर सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. हा जी आर आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर पहिल्यांदा तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर व्हिडिओ सुरू करूया. आपले सरकार सेवा केंद्राची संख्या दुप्पट करणे, सेवा केंद्रावरून देण्यात येणाऱ्या सेवाच्या दरात सुधारणा करणे व घरपोच सेवेबाबत. म्हणजेच आपले सरकार सेवा केंद्राची संख्या दुप्पट होणार आहे आणि ज्या सेवा देण्याच्या दर सुधारणा होणार आहेत, घरपोच सेवाही देण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासन दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसला हा जी आर प्रसिद्ध झाला आहे. प्रस्तावना. महाराष्ट्र राज्याचे झपाट्याने डिजाय डिजिटायझेशन होणे ही काळाची गरज आहे. त्याचा एक भाग म्हणून राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना विविध शासकीय सेवा लाभ मिळवण्यासाठी लागणारा श्रम, निधी व वेळ याचा अपव्यय टाळता यावा या व त्यांना माहिती तंत्रज्ञानाच्या साहाय्याने वितरित मुदतीत विविध विभागाच्या सुविधा मिळाव्यात यासाठी राज्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्राची स्थापना करण्यात आलेली आहे. लोकसंख्येच्या तुलनेत आपले सरकार सेवा केंद्राची संख्या कमी असल्याकारणाने सन दोन हजार अकराची जनगणना प्रमाण मान मानून संदर्भ क्रमांक सहा येथील शासन निर्णय एकोणीस जानेवारी दोन हजार अठरामध्ये परिच्छेद क्रमांक एक अन्वये आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्याचे निष्कर्ष ठरवण्यात आले आहेत. सदर शासन निर्णय निर्मित होऊन साडेसहा वर्षापेक्षा जास्त कालावधी उलटून गेला आहे. दरम्यान दिवसेंदिवस लोकसंख्येमध्ये झालेली वाढ आणि त्यामुळे आपले सरकार सेवा केंद्रामध्ये वाढ करण्याची आवश्यकता विचारात घेता संदर्भातील शासन निर्णय दिनांक जानेवारी दोन हजार अठरामध्ये परिच्छेद क्रमांक एक अन्वये ठरवून दिलेले आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्याच्या निष्कर्ष सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचारात होती. म्हणजे यात नुकतेच काही बदल करण्यात आलेले आहे, ते आपण पाहूया पुढे. त्याप्रमाणे आपले सरकार सेवा केंद्र वरून नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवाचे दर शासन दिनांक दर तीन बारा दोन हजार आठ ते अन्वये वीस ठरवण्यात आले होते. दिवसेंदिवस महागाई वाढ झालेली वाढ आणि महा I T आपले सरकार सेवा केंद्र चालक यांच्याकडून सेवाचे दर वाढवण्याबाबत करण्यात आलेली विनंती विचारात घेऊन सध्याच्या सेवा दरामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करणे आवश्यक आहे झाले. तसेच आपले सरकार सेवा केंद्राअंतर्गत नागरिकांना त्यांच्या मागणीनुसार आपले सरकार पोर्टलवर घरपोच सेवा पुरवण्याबाबत शासनाच्या विचारात होतील. या या अनुषंगाने माजी मंत्री माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय शासनाच्या अधिवेशनात निवेदन केले आहे. शासन निर्णय. प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रात दोन सरकार सेवा केंद्र स्थापन करण्यात येईल. मात्र पाच हजारपेक्षा अधिक लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार असलेल्या ग्रामपंचायतीत किमान चार केंद्र स्थापन करण्यात येईल. शहरी शहरी भागातील आपले सरकार सेवा केंद्रातील खालील निष्कर्ष राहतील. दोन हजार अकरा जनगणनेनुसार महापालिका बहु बहुमुंबई महानगरपालिका पंचवीस हजार लोकसंख्येसाठी दोन केंद्र, इतर महानगरपालिका व नगरपरिषद दहा हजार लोकसंख्येसाठी दोन केंद्र. प्रत्येक नगरपंचायत क्षेत्रात किमान दोन आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्यात येईल. मात्र पाच हजारापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या नगरपंचायत किमान चार केंद्र स्थापन करण्यात येईल. वरील निष्कर्ष आवश्यकप्रमाणे वेळी बदल करण्यात येईल. शहरी शहरी भागातील स्थापन करावयाच्या आपले सरकार सेवा केंद्राची संख्या महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत व इत्यादी यांच्या झोन वार्ड प्रशासकीयमध्ये शक्यतो समप्रमाणात विभागण्यात यावी. सदर कार्यवाही अध्यक्ष सेतू समिती, जिल्हा ई गव्हर्नन्स सोसायटी तथा जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शासन निर्णयाने तारखेपासून तीस दिवसाच्या आत करण्यात यावी. तसेच वेळोवेळी शासनाच्या सूचनेनुसार या संख्येमध्ये आवश्यक तो बदल जिल्हाधिकारी यांच्यामार्फत करण्यात यावा. सेवा दराच्या वाढीबाबत आपले सरकार सेवा केंद्रावरून नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवेच्या सध्याच्या सेवा दरामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. सेवा शुल्क अर्जाची फी पन्नास, राज्य सेतू केंद्राचा वाटा दोन पॉईंट पाच, महा I T वाटा दहा, जिल्हा सेतू सोसायटीचा वाटा पाच, आपले सरकार सेवा केंद्र चालकाचा वाटा बत्तीस. आपले सरकार सेवा केंद्र नागरिकांना घरपोच सेवा वितरण वितरण. आपले सरकार सेवा केंद्रांतर्गत नागरिकांना त्यांच्या मागणीनुसार आपले सरकार पोर्टलवर प्रत्येक घरपोच सेवेच्या नोंदणीसाठी शंभर कर वगळून एवढे शुल्क निश्चित करण्यात येत आहे. सदर शुल्क आपले सरकार केंद्र सेवा चालकामार्फत नागरिकांना गोळा करण्यात येईल. रुपये शंभर कर वगळून दरामधील हिस्सेदारी पुढीलप्रमाणे राहील. आता यांनी महा टीचा दर दिला वीस टक्के, आपले सरकार सेवा केंद्र सरकारची सेवा दर ऐंशी टक्के घरपोच करण्यासाठी. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण आधार आपले सरकार केंद्राबद्दल अपडेट आलेले आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू लोकांना शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.